आज महायुतीतले एक तथाकथित नेते यांनी आमच्या पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेबांवर ज्या पद्धतीचं अशोभनीय असं वक्तव्य केलं, तर भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही त्यांचा निषेध करतो. सिंधुदुर्गचा जिल्हाध्यक्ष म्हणून मला असं सांगावंसं वाटतं की महायुतीमध्ये प्रत्येक पक्षाला दुसऱ्या पक्षाची गरज आहे, पण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद इतकी आहे की महायुतीने उद्या जरी इथे विचार जरी केला तरी अशा सगळ्या युतीतील बिघडलेल्या वातावरणामुळे महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे वेगळा काहीतरी निर्णय घेतील. ज्या रवींद्र चव्हाणांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा कायापालट केला, रत्नागिरीचा कायापालट केला आणि चांगलं महायुतीला वातावरण संपूर्ण कोकणमध्ये निर्माण करून दिलं, त्यांच्या कार्यकर्तृत्वाबद्दल शंका घेणारं वक्तव्य हे खरोखरच निंदनीय आहे. त्याचा भारतीय जनता पार्टी निषेध करते आणि या सगळ्या प्रकरणामुळे महायुतीतलं वातावरण जर बिघडलं तर त्याला सर्वस्वी जबाबदार रामदास कदम राहतील, याची महायुतीच्या त्यांच्या पक्षातल्या वरिष्ठ नेत्यांनी दखल घ्यावी आणि रामदास कदमांनी या विषयामध्ये जाहीर माफी सुद्धा मागितली पाहिजे, एवढ्या कार्यकर्त्यांच्या भावना तीव्र आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.